नमस्कार, जय शिवराय. मी Aniket Deshmane. आज अ, संपूर्ण महाराष्ट्रात धुलवडीचा सण साजरा होतोय आणि अ, प्रत्येकजण एकमेकांचे रंगाची देवाणघेवाण अ, आज या महाराष्ट्रात करतोय. परंतु दोन दिवसापूर्वीच आम्ही अ, जाहीररित्या सांगितलं होतं की आमचे बंधू आणि आमचे सहकारी अ, मस्साजोगचे सरपंच स्वर्गीयवासीय संतोषांना देशमुख यांची जी निर्घृण हत्या झाली आणि अ, दोन दिवसापूर्वी जे काही फोटो व्हायरल झाले प्रसारमाध्यमातनं आणि ते संपूर्ण महाराष्ट्राने पाहिले, एकदम नको अशी हळहळ आज महाराष्ट्रात निर्माण झाली आणि ज्याचा संबंध नाही, ज्याला हा प्र- विषय माहीत नाही, त्या माणसाने फोटो बघून हळहळ व्यक्त केली, त्यांच्या भावना व्यक्त केल्या. परंतु आत्ता काही एक मिनिटापूर्वीच मला बीडमधून एका पत्रकारांचे फोन आला आणि त्यांनी मला काही धक्कादायक अशा गोष्टी सांगितल्या आणि फोटो आणि व्हिडिओ पाठवली की मी दोन मिनटं चक्रावलो गेलो की नक्की न्याय आपण कोणाकडे मागायचा. जी न्यायदेवता आहे, जे न्यायाधीश आहेत, जे केस कोर्टात आज अ, संतोषांना देशमुखांची केस चा जो सगळा केस चालू आहे त्याचा जो निकाल जे देणार आहेत ते राजेश भाजीपाले साहेब हे स्वतः आज दोन पोलीस जे आहेत या प्रकरणासंदर्भात एक अ, निलंबित केलंय, जे अ, राजेश पाटील आणि दुसरे जे सक्तीच्या रजेवर पाठवलेत असे प्रशांत महाजन यांच्यासोबत हे राजेश भाजीपाले साहेब यांनी होळीचा सण आणि हा धुलवडीचा सण साजरा केला आणि त्यांच्यासोबत आत्ता नाचतायत ते म्हणजे नक्की काय प्रकरण आहे समजत नाहीये. असं जर होत असेल की जे आरोपी आहेत, ज्यांच्यावर संशयित आरोपी आहेत, त्यांच्यासोबत जो न्याय देणारा न्यायदेवता आहे ती जर अ, कुठल्या प्रकारे सण साजरा करत असेल आणि अ, उत्साहात आनंदात असेल तर नक्की मग संतोष देशमुखांच्या घरच्यांनी किंवा आम्ही किंवा महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने न्याय मागायचा कोणाकडे नक्की? जर अशा ना घटना घडत असतील तर या खूप वेदनादायक आहेत, निंदनीय आहेत. तर मला विनंती आहे प्रशासनाला, मुख्यमंत्री साहेबांना, दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांना की आपण त्वरित या गोष्टी प्रकरणात लक्ष घालावं आणि नक्की हा प्रकार काय, जर या अशा गोष्टी जर घडत असतील, आरोपी जर जे न्याय देणार त्यांच्यासोबत जर फिरत असतील, त्यांच्यासोबत मजा मारत असतील तर नक्की सामान्य जनतेने करायचं काय, न्याय मागायचा कोणाकडे? त्यामुळे विनंती आहे की आता कुठं आम्ही आम्ही सा- वारंवार सांगतोय की संयम, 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 पण अशा गोष्टी घडल्या तर संयम सुटेल आणि जर मग कुठे या आरोपींना जर न्यायदेवतेने न्याय अं, त्यांच्या ह्याच्यातनं सुटका केली तरी या तमाम महाराष्ट्रातील जनता या आरोपींना सुट्टी देणार नाही आणि संतोषांना न्याय दिल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी भावना व्यक्त करतो आणि थांबतो. जय शिवराय.